आज या ठिकाणी बनशंकरी देवीच्या या पावनभूमीमध्ये आणि बनाळी नगरीमध्ये माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मला वाटतंय कोणताही ऑर्केस्ट्रा, लावणीचा कार्यक्रम मला जेवढी लोक येत नाहीत तेवढी या गावातील प्रतिष्ठित आणि आमचं गाव शिक्षक आहे, सर्वात जास्त सुशिक्षित लोक आज ह्या कार्यक्रमाला आली. हे एवढं बघून समाधान आहे की गेले दहा पंधरा वर्ष एक सर्वसामान्य कार्यकर्ता, भिंतीवरती पोस्टर लावण्यापासून ते बूथवरती पावती काढणारा कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आज या ठिकाणी बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, युवा मोर्चा उपाध्यक्ष आणि मग अध्यक्ष अशा पद्धतीनं काम करत इथपर्यंत आलो आणि आपण आमदार साहेब तुम्ही आल्यामुळं आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला ताकद मिळाली आणि ह्या ताकदीचं प्रतीक या ठिकाणी आपण समोर बघतोय. निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आला. हीच माझ्यासाठी इथून पुढच्या कालखंडामध्ये लढण्यासाठी प्रेरणा, ताकद राहील. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे धगधगती तोफ, आमचे सर्वांचे लाडके नेते, विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर आम्हा सर्वांचे नेते, या मतदारसंघाचे गेले दहा वर्ष प्रतिनिधित्व करत असणारे सुनील भैया पवार, आमचे मार्गदर्शक सरदारजी पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी आमचे नेते संजूभाऊ सावंत, त्याचबरोबर आमचे खास उमदीवरून आलेले आमचे सगळ्या अध्यक्षांचे अध्यक्ष बोरामणी सावकार, त्याचबरोबर आमचे दुसरे अध्यक्ष रमेश अण्णा देवऋषी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक ज्यांचा राजकीय वारसा मी पुढे घेऊन जातोय ते आमचे नारायण काका सावंत, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माणिकदादा, आमचे खास मित्र युवा मोर्चामध्ये आम्ही काम करत असताना आमचे दिग्विजय भैया, त्याचबरोबर आमचे रेवणाळगावचे सरपंच माननीय धनाजी पाटील साहेब, आमचे प्रवीण दादा वाघमोडे, नेहमी आम्हाला ज्याचं लहू गुरुजी आणि प्रवीण दादांचं सहकार्य असतं ते दोघेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर पका मामा असतील, राजू दादा या ठिकाणी आमच्या काशीद मॅडम असतील, अध्यक्ष सलगर मॅडम असतील, खाराजंगीच्या सरपंच मॅडम, शेगाव अतळगावचे सरपंच, आमचे संचालक सर्व सुनील कुलकर्णी साहेब, माझे काका, आमचे मार्गदर्शक नेहमी माझ्या पाठीवर ज्यावेळी ज्यावेळी मी अडचणीच्या काळात असेल त्यावेळी रामदादा माझ्या पाठीमागे शंभर टक्के उभा राहतात आणि हे मला अनुभवलेलं आलेलं आहे. ते आमचे रामदादा असतील, आमचा सहकारी मित्र लोहगाव गावचा युवराज दादा काशीद असतील, त्याचबरोबर युवा मित्र आमचा पांडू सोसायटीचे संचालक आमचे उद्धव अप्पा, आमचे स्नेही काका अंकुश काका असतील, माझे मामा काशीराम प्राध्यापक काशीराम जाधव सर असतील, त्याचबरोबर आचार्याचे आमचे सोनोरी दादा असतील, माझा सहकारी मित्र माझ्या अडचणीत उभा राहणारा प्रशांत कांबळे असेल आणि आमचे खरे सपोर्ट सिस्टीम आणि आमचं जे आहे ते आमचे संजय पाटील या ठिकाणी माग आहेत, ते कायम असतात माग, पण जे पाठीमाग असतं त्याने आम्हाला जे आहे ते त्यांच्यामुळेच आहे हा कार्यक्रम, त्यामुळे त्यांचं पहिलं अभिनंदन आभार आहे. असे आमचे आणि ह्या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं सुरुवातीपासून मला ज्यांनी रेटा लावला हे कार्यक्रम करूया करूया असे आमचे एस आय भाऊ सावंत आणि सुनील कुलकर्णी साहेब या दोघांनी मला सारखं म्हणायचे कार्यक्रम करूया कार्यक्रम करूया. आणि घाटे गुरुजी असतील आणि इथे उभं राहिलेले तिथे उभं राहिलेले माझ्यावरती कसले अपेक्षा न करता गेले दहा वर्ष माझ्याकडे कोणतेही पद नसताना माझ्यासोबत रात्री अपरात्री कुठं मारामारी करायची असली तरी रात्री माझ्यासंग पन्नास पोरं येतील आणि तिथे जातोय मी. साहेब मी उच्च शिक्षित आहे, माझं डी एड झालंय, एम ए झालंय, मी सगळ्या गोष्टी केल्या, मी शाळेवर नोकरी सुद्धा केलो, पण मला राजकारणाची काही लय आवड नव्हती होती. पण मी शिवजयंती असे गण गणेश उत्सव असे काय क्रिकेट खेळायचो, असं करत असताना मी शाळेवर होतो आणि माझ्या मित्रांच्यावर जेव्हा प्रसंग येईल, कोणताही प्रसंग असेल त्यावेळी मिलिंद पाटील त्यांनी खंबीरपणाने उभा राहिला. रात्री रात्री साहेब माझ्यावर आज सात सात आठ आठ केसेस आहेत, त्या केसेसमुळे माझी नोकरी गेली. मी शेगाव हॉस्पिटलवर नोकरीला होतो. दोन हजार चौदा संजू भाऊ सोबत मी फिरत होतो. मी दोन हजार चौदा साली आम्ही नारायण काकाच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष काम केलं. कधी कोणताही प्रसंग असला, किती बाका प्रसंग असला, असं वाटलं सगळं आता सोडून गेले आपण कसं करायचं, तरी सुद्धा खंबीरपणाने उभा राहिलो. आणि जरी कोण नेते मंडळी कोणी नसली तर सर्वसामान्य युवक कार्यकर्ते आणि इथला सर्वसामान्य सुशिक्षित मतदार आमच्या मागे नेहमी राहिला. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये निश्चितपणाने मी असतो. रेशन कार्डाचं काम असू दे, बँकेचं प्रकरण असू दे, कोणती सत्ता असो नसो, पण निश्चितपणाने मी करतो. तुम्ही आल्यापासून आमदार एक साहेब एक वर्षाच्या कालखंडामध्ये इतकं आम्ही काम केलेलं आहे, आमच्या पोरांनी इतकं काम केलेलं आहे. कसली माझ्याकडे एक रुपयाची अपेक्षा नाही, उलटा माझाच खर्च ती करते. एवढे माझ्यावरती प्रेम करणारी ही मंडळी आहे आणि त्यांच्या जीवावरती मी या ठिकाणी उभा आहे. आजपर्यंत मी बूथचा कार्यकर्ता म्हणून काम केलो, प्रत्येकाच्या पदामध्ये काम केलो, प्रत्येक ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, ह्या निवडणुका जिंकण्यामध्ये अतिशय ताकदीने काम केलं. कोणत्याही गावामध्ये गेले एक वाजता फोन करू दे, गावात कुणी सांगू दे, एक वाजता माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का होतो, तिथे रात्री जाऊन लाता घालून टाकून केस.
मी कधी असा लुचूपुचू राहिलो नाही आणि तेवढाच मी संयमी आहे. मी एका बारक्या पोराला सुद्धा आदराने बोलतोय, कुणाशीच गावात माझं वैर नाही. पण काय झालं असेल ते दुसऱ्यासाठी, ज्याच्यासाठी झालं ते बी माझ्यासोबत नाही आता, अशी परिस्थिती आहे. ज्याच्यासाठी मी भांडणं केली, ज्याच्यासाठी मी केसेस घेतल्या. आणि विशेष साहेब, आज ग्रामपंचायत सदस्य जेवढे आहेत, जेवढे नाही आहेत, त्यातली सगळी माझी कार्यकर्ते माझे मित्र आहेत. भले माझ्यासोबत असतील नसतील, पण ती माझे मिलिंद पाटलापाशी घडलेली सगळी मंडळी आहे. एकही पोरगा आमचं कधी वाया गेलं नाही, एकही पोरगा आज रस्त्याकडे फिरत नाही. सगळे पैसे कमवले, सगळ्यांनी पदं मिळवली, सगळ्या प्रतिष्ठित आजही आमच्या सोबत आहे. परंतु आज गावच्या राजकारणामध्ये आम्ही नारायण काका असेल, संजू भाऊ असतील, आमचे रामभाऊ यांच्या सगळ्यांपाशी काम केले, सुनील भैया असतील, संजू भाऊ असतील, यांच्या दोन दोन टर्मला आम्ही काम केलं. पण आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत निश्चयने राहिलो. कधी कोणी आम्ही बघितलं नाही, उमेदवार कोण आहे, नेता कोण आहे, निश्चितपणाने पार्टीचं काम केलं. कधी आम्ही पैशाला महत्व दिलं नाही, कधी आम्ही दोन नंबरचा धंदा केला नाही. काय असेल ती मी शेती करतो, आजही आम्ही कष्ट करतो, आजही मी जाऊन बागेत द्राक्षाचे औषध फवारतोय. म्हणजे अशा पद्धतीचा मी एक कार्यकर्ता आहे. आणि कामाला कार्यकर्त्याला कधी वाटायचं की बाबा निवडणुका येतील, आमच्या मागे लोक असायची, माणसं असायची. गेल्या वेळी पंचायत समिती निवडणुकीमध्ये मी सुद्धा इच्छुक होतो, भैया इच्छुक होता जिल्हा परिषदेला, संजू भाऊ सुद्धा इच्छुक होते जिल्हा परिषदेला. आणि आम्ही जगताप साहेबांपाशी ज्यावेळी तिकीट मागत होतो त्यावेळी जगताप साहेब म्हणले, आज इथे सगळे साक्षीदार आहेत की तुम्ही पैसे आणा. आम्ही पैसे नारायण काका आणि जाधव सर पैशाची दहा लाख रुपये देऊन जगताप साहेबांपाशी ठेवले. आता सांगायचा विषय म्हणजे काय, हे सगळी मंडळी इथं आहे. आणि जगताप साहेब शेवटी काय म्हणले, तुमच्या गावात पहिले एकमत करा आणि मग तिकीट मागा या म्हणले. बरं ठीक आहे म्हणलं. संजू भाऊ म्हणलं तुमचं काय? संजू भाऊ म्हणले मिलिंद असेल तर मी आहे, माझं काय अडचण आहे मिलिंदसाठी. स्वतः संजू भाऊ, नारायण काका, आबासाहेब सावंत सर, जाधव सर, ही सगळी मंडळी असाय भाऊ, ही सगळी मंडळी साहेबांकडे गेली आणि साहेबांना म्हणले ह्या पोराला तिकीट द्या, आमच्या गावात एकमत झालं पण आहे. मग साहेबांनी आम्हाला तरी पण डावललं, दुसरीकडे तिकीट दिलं, विरोधी पक्षानं त्याला तिकीट दिलं. आमच्या आम्ही ताकदीनं काम केलं, प्रामाणिकपणे पार्टीचं काम केलं. परंतु आपण भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य अतिशय चांगल्या मताने विजय झाला, परंतु आपला पंचायत समितीचा उमेदवारी काही विजयी होऊ शकला नाही. म्हणजे आम्हाला काय आहे की वाटायचं की बाबा आपल्यासारख्या कार्यकर्त्याला कधी संधी मिळायची, परंतु कधी संधी आम्हाला मिळाली नाही. नेहमी आम्ही बुथवरच बसायचं, कायम आम्ही प्रस्थापितांना मुजरा करायचा, कायम आम्ही त्यांच्याच मागे जायचं, गाडी आली का त्यांनाच आम्ही बैठक करायची, जेवणावर घालायच्या, पार्ट्या द्यायच्या. परंतु आमच्या मनात काहीच पडलं नाही आजपर्यंत, एखादं काम सुद्धा साहेब आम्हाला मिळालं नाही. पाच दहा वर्ष आम्ही संघर्ष करायचो, आम्ही कार्यक्रम करायचे, आम्ही सगळ्या गोष्टी करायच्या, परंतु एखादं काम, विकास निधी काही केलं नाही, काही मिळालं नाही आम्हाला. नुसता फक्त पार्टीचा झेंडा आणि ती पॉम्पलेट, ह्याच्यापेक्षा दुसरं काय आज माझ्या आयुष्यात दहा वर्षाच्या मला मिळालं नाही. जे मिळालं असेल ते माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या हिमतीवर मी आज सगळ्यांना ग्रामपंचायत सदस्य केले. आज अकरा ग्रामपंचायत सदस्यांपैकी दहा ग्रामपंचायत सदस्य माझे कार्यकर्ते आणि सगळी पंचवीस वर्षाची पोरं आहेत. कुणाची आई असेल, कुणाचे वडील असतील, कोण स्वतः असतील. आता चार ग्रामपंचायत सदस्य आमची पोरं आहेत. हितेश मागाडे, तुषार आहे, ही सगळी प्रवीण सुतार आहे, ही सगळी पोरं आमची ग्रामपंचायत सदस्य आहेत. आणि आम्ही सगळ्या प्रत्येक इलेक्शनला आम्ही मी मी कधी विचार केला नाही, आम्ही सोसायटी लावायचे संजू भाऊ, काय कोण असेल ते असेल उमेदवार, पण आम्ही पुढे ठामपणे उभं राहायचं बुथवर, कोण मग ते आमच्याकडे सगळं आहे. अशा पद्धतीने आम्ही काम केलं, कधी कशाचा विचार केला नाही. परंतु आज आमच्या कार्यकर्त्यांची एक अपेक्षा आहे की मिलिंद पाटील आता तू थांबलं नाही पाहिजे, इतके दिवस केलं, आता आपली वेळ जायची आली. बोरामणी सावकार सारखं झालंय. बोरामणी सावकार बी आमचं गेले अनेक वर्ष संघर्ष केला, पण कधी तिकीट मिळालं नाही. गेले अपक्ष उभारून बसले, कर्ज झाले, आता म्हणले मी कर्ज फेडायला लागलोय. तशी काय आमची अवस्था होऊ नये, तुम्ही आमचा निश्चितपणाने विचार करावा, एवढंच मी या ठिकाणी आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. सांगायचा विषय एवढाच आहे की आमदार साहेब आल्यानंतर एक वर्षाच्या कालखंडामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात पुण्याचा विकास करण्याचं काम साहेबांनी केलं, जेणेकरून आता आपण पलीकडे जो बघितला हॉल साहेब, तो तीस लाख रुपयाचा हॉल तुम्ही दिला आणि तो इतका भव्य आहे. हा एवढा हॉल आहे, हा एवढाच हॉल पलीकडे होतोय आणि त्याचं काम देखील पूर्ण झालंय. आपण दोन दिवसात त्याचं उद्घाटन बी होतंय, म्हणजे आता मला कलर वगैरे किरकोळ राहिलंय, एवढा चांगला हॉल आहे तो आणि तो तुम्ही दिला. गेले पण आम्ही आता कोरे साहेब इथं बसले, कुठे कोरे साहेब, कोरे साहेब इथं बसले तर मला वाटतं विक्रम दादा असतील तेव्हापासूनची ही मागणी आम्हाला एक डायनिंग हॉल द्या, हॉल द्या, हॉल द्या, बारका हॉल द्या. हे भक्तांनी दिलेला हॉल आहे, ही काय कुठल्या नेत्याने रुपया दिला नाही. मुंबईचे भक्त असतील, आमच्या गावातले लोकवर्गणी असेल, ह्यातनंही बनवलेले. परंतु नेत्याच्या फंडातनं एक संजूभाऊ सावंतने एक आदित्य ठाकरे साहेबांकडून आणलं चाळीस पन्नास लाख रुपये. त्याच्यानंतर तुम्ही ज्या मंदिराला चाळीस पन्नास लाख रुपये एक वर्षात दिलं, ह्याच्यापेक्षा दुसरा निधी या मंदिराला येऊ शकला नाही. हे कौतुक करण्यासारखं आहे. आता तुम्ही पालखी मार्गासाठी आपण आणि दहा लाख रुपये दिलेत. सुनील भैयांनी एकदा ह्याच्यातून दहा लाख रुपये दिलेत मंदिरासाठी, पेविंग ब्लॉकसाठी. असे म्हणून आपण पन्नास लाख रुपये या मंदिरासाठी दिले आणि ती कामं संपतेत सगळी. म्हणजे असं नाही नुसतं आश्वासन दिलं आणि काम झालं नाही, इलेक्शनच्या तोंडावर काहीतरी घोषणाबाजी केल्या असं देखील नाही, काम चालतंय, काम बोलतोय आमदार साहेबांचं. म्हणून विकासपुत्र म्हणून या जत तालुक्याने स्वीकारलं. प्रत्येक गावात परवा जाताना अनोशी समाजाचे आमचे मित्र आहेत तिथं, परवा साहेब मी ऑफिसमध्ये होतो, त्या पोरांना एवढा अभिमान वाटला. मी सुद्धा नव्हतो भैया, मी एक रस्ता मागत होतो साहेबांना, आम्हा म्हणजे आम्ही मेटकरी अण्णाला मागत होतो, एक आम्हाला रस्ता द्या, काम द्या, काम द्या. परंतु आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला तर वीस लाख रुपये देत, तुम्हाला काय तर मिळणार नाही. आमची मला बी माहित नाही, आमची रामोशी समाजाची पाच सहा मुलं साहेबांकडे आमच्या परस्पर गेली आणि साहेबांनी फक्त वर एक रामोशी असं वाचलं आणि एका क्षणाचा सुद्धा विचारला, मेटकरी अण्णाला बोलवून त्यांना दहा लाख रुपये रामोशी वस्तीवर जाण्यासाठीचा रस्ता त्यांना दिला. म्हणजे त्या लोकांना अभिमान वाटला की बाबा निजायला पहिला आम्ही त्या नेत्याला बोलवा, त्याच्या पाया पडा, मग त्याला साहेबांकडे नेऊ, मग देतो बघू, असं काही नाही. दिलं ना दिलं, मग त्यात काय हायगाय नाही. मुंबईला मंत्रालयात साहेब म्हणले की मंत्रालयामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांचं नाव सांगितल्यानंतर काय जी धमक आणि ताकद आहे, त्यावेळी निश्चितपणाने मिलिंद पाटलाचा अभिमान म्हणजे एकदम उंच गेला होता. जे मी मत दिलं लोकांनी मला वाटेल, सरदार पाटील साहेबांनी सांगितलं सुनील भैयाला, आम्हाला, माणिक दादाला, सगळ्यांना नारायण काका, आम्हाला काय काय लोक म्हटली इलेक्शनच्या काळामध्ये मध्ये. परंतु ज्यावेळी ब वर्गाची फाईल एस आय भाऊ सावंत, तुम्ही सुनील कुलकर्णी साहेब, संजीव पाटीलने मला सांगितलं काय वेळी केलं तर ती मंजूर झाली पाहिजे. आणि मी ती रात्रीला माझी दोन तीन सहकारी ग्रामपंचायत सदस्य, मग हितेश असले भाऊ, विनोद कोरे सर, आम्ही चौघ पाच जण रात्री गेलो आणि गेल्यानंतर रात्री आठ वाजेपर्यंत दोन क्युरी होत्या. आज मी सांगतो ते क्युरी दोन होत्या, एक सीओचं त्याला पत्र पाहिजे होतं वर कवरिंग लेटरला, ते नव्हतं. डायरेक्ट आम्ही साहेब आपला सुनील वाघमोडे तुमचं जे काम बघतोय तो सांगलीत बसून होता. आम्हाला दोन अर्ध्या तासात त्यानं सीओचं पत्र दिलं. क वर्ग असलेल्या डीपीडीसीचं एक पत्र पाहिजे होतं, ते क वर्ग असलेल्या डीपीडीसीचं पत्र सुद्धा पाच ते दहा मिनिटात दिलं. आणि ते पत्र तिथल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला पुढे बसवून घेऊन, म्हणजे तिथे एक दोन अडीच हजार फायलीचा प्रस्ताव येऊन पडले त्या बांधकाम भवनला. परंतु आमचा प्रस्ताव अपूर्ण असताना, आम्हाला प्रस्ताव नसताना आम्ही तिथं गेलो आणि आमदार साहेबांनी रात्री आठ वाजेपर्यंत, हितेशकडे आमचे फोटो सुद्धा आहेत, आठ वाजेपर्यंत रात्री त्या साहेब त्या लोकांनी बसून अपलोड केलं आणि तीर्थक्षेत्र ब विकासाचा आपल्याला मंजुरी मिळाली. हे खरोखर म्हणजे आमदार साहेबांमुळे आम्ही हे सगळे संचालक मंडळ कोर्स ह्या सगळ्यांची अपेक्षा होती, ह्या सगळ्या कुलकर्णी साहेब सगळ्यांनी पाठपुरावा केला, परंतु हे शक्य नव्हतं. गेले दहा वीस संजीव आपण दोन हजार चौदा पासून प्रयत्न करतोय मला वाटतं ब वर्ग मिळवण्यासाठी. आपण एकदा तुम्ही असताना जिल्हा परिषद ह्याच्याकडे गेलतो, काय ते आर आर आबांच्याकडे आम्ही गेलतो साहेब की आमचा ब वर्गामध्ये प्रस्ताव घाला म्हणून. आबा संजीव भाऊला, संजीव भाऊचं तेव्हापासूनचे प्रयत्न, पण तसं खमक्या माणूस नसल्यामुळं ते होऊ शकलं नाही आणि तुमच्यासारखा खमक्या मिळाल्यामुळे हे झालं. हे निश्चितपणाने या गावकऱ्यांना आणि इथल्या सुज्ञ लोकांना पसंत पडले आणि म्हणून ही लोक आज आपल्या सत्कार सोहळा आणि माझा वाढदिवस अशा दोन्ही कार्यक्रमाचं नियोजनामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले.
बनाळी गावामध्ये अनेक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही मित्र माझ्या घरचे असल्यासारखी पोरं आहेत, अण्णाभाऊ साठेमधली पोरं. ही पोरांना तुम्ही एक शब्द मागितला आंबेडकर साहेबांच्या उद्यानाला बरेच दिवस चालू होतं, आम्हाला कंपाऊंड पाहिजे, तुम्ही साहेब दहा लाख रुपये दिले. मातंग समाजाच्या अण्णाभाऊ साठेच्या सुशोभीकरणाला तुम्ही पाच लाख रुपये दिले. म्हणजे एवढी तुमची दानत, एवढं काम करण्याची पद्धत आहे, ती पद्धत ह्या लोकांना निश्चितपणाने भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टीकडे घेऊन येईल. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला तुम्ही एवढा विश्वास दिला, माझ्याकडे कोणती अपेक्षा नसताना तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पद दिलं. पहिले आम्हाला लोक विचारायचे तुम्ही अध्यक्ष व्हायचं म्हणजे तुम्हाला काय आहे का नाही, तुमच्याकडे पैसा आहे का, तुमच्याकडे मोठी गाडी आहे का, तुमच्याकडे काय काय आहे, ते बघून पद दिलं जायचं. परंतु आज परिस्थिती वेगळी आहे. माझ्यासारखा साधा कार्यकर्ता असेल, आम्हाला ना राजकीय वारसा आहे, ना आमच्याकडे पैसा आहे, ना आमच्याकडे दोन नंबरचा धंदा आहे, पण आम्ही काम करतोय. आम्ही एक युवकांची फळी सांभाळल्या, आमचे सगळ्या संग चांगले, आम्ही गोड बोलून काम करतोय. एवढंच मी आहे, रमेश अण्णा देवरसे आहे, आमचे बोरामणी सावकार आहेत, अण्णा बेशे, आमच्यासारखी सर्वसामान्य कुटुंबातली ज्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही अशा माणसांना साहेब तुम्ही पदं दिली. निश्चितपणाने या पदाला कधी गालबोट लागणार नाही. आणि याचं काम आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने केलं, पाच बूथ लेवल. आता आम्हाला काय त्रास होतोय आम्हाला रमेश अण्णाला माहित आहे, एवढ्या मिटिंग साहेब असतात पुण्याला, आम्हाला आमच्या आमचं काय बाबा सगळी बोरामणी सावकार भाड्यानं गाडी करून आम्ही जातोय, बोरामणी सावकार उमदीनं भाड्यानं गाडी करून घेऊन भाकरी बांधून येते आणि मग आम्ही ती पुण्याला जातोय. एवढी वाईट अवस्था, म्हणजे एवढं आमचं तळमळ आहे पार्टीबद्दलची. आणि आम्ही साहेब म्हणजे पुण्याला मिटिंग, साताऱ्याला मिटिंग, सांगलीला मिटिंग, जतला मिटिंग, परत बुथच्या मिटिंगला आहोत. म्हणजे एवढं आम्ही कधी त्याची अपेक्षा केली नाही, काय पैसा मिळतोय, काय मिळतोय काय नाही, पण काम करत राहायचं. आपल्याला आमदार साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, ती जबाबदारी आपण पेलायची. येणाऱ्या कालखंडामध्ये साहेब मला तिकीट मिळू दे नाही मिळू दे, माझी काही अपेक्षा नाही, कुणाला द्या तिकीट तुम्ही, परंतु भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. अध्यक्ष विध्यक्ष माझ्यासाठी काय नाही, पण तुमचा गोपीचंद पडळकरांचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि करत राहणार. येणाऱ्या कालखंडामध्ये मला तिकीट मिळेल नाही मिळेल आणि कुणाला मिळेल तेवढ्याच ताकदीने मी काम करेन, एवढं मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. माझ्या वाढदिवसानिमित्त एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, ही सगळे मान्यवर मंडळी आली, या सर्वांना मी पुन्हा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आमच्या गावचे माझ्या माझ्या मामीच आहेत, माजी सरपंच, अतिशय धडाडीने काम केलं त्यांनी, त्यांचा बी आज वाढदिवसच आहे, त्यांचा बी आज वाढदिवस आहे, त्यांचा देखील या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ देऊन आमचं सकाळीच नियोजन झालं एस I भाऊ आमचं की त्यांचा देखील या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करूया इथं ज्या म्हणालो. एक आमच्या मनीषा जाधव मॅडम, माजी सरपंच बनाळे ग्रामपंचायत यांचा देखील वाढदिवस आहे, त्यांचा देखील आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार. केडी जाधव सरांना विनंती करतोय तुम्ही या.